ટ અહમદનગર ન્યૂઝ आमदार अबु आसिम आझमी यांचे मनमानी पद्धतीने केले गेलेले निलंबन रद्द करण्यात यावे जमादार श्रीरामपूर प्रतिनिधी समाजवादीचे आमदार आसिम आजमी यांचे निलंबन रद्द करण्यात यावे या मागणीचे महामहीम राज्यपाल महाराष्ट्र राज्य आणि मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा आदींना समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष जोएफ जमादार आणि सामाजिक कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या वतीने पाठवण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की नवनिर्वाचित आमदार व समाजवादी पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आसिम आजमी यांना महाराष्ट्र विधानसभेच्या चालू अर्थसंकल्पीय अधिवेशनात औरंगजेब यांचे उदात्तीकरण केल्याचे आरोपावरून निलंबन करण्यात आले आहे त्यांच्यावर छत्रपती संभाजी अवमान केल्याचा ठपका ठेवून त्यांचे मनमानी पद्धतीने निलंबन करण्यात आलेले आहे अबु हासिम आझमी नेहमी देशहितामध्ये व गोरगरिबांना मदत करणारे आमदार आहेत सत्याच्या बाजूने उभे राहणारे लोकप्रतिनिधी असून त्यांच्यावर खोटे आरोप ठेवून त्यांना निलंबित करणे अयोग्य अशी बाब आहे

समीर कालकर आदींनी दिलेल्या निवेदनात करण्यात आले आहे या निवेदनाच्या प्रती राज्याचे मुख्यमंत्री प्रांत अधिकारी श्रीरामपूर तहसीलदार श्रीरामपूर आदींना पाठवण्यात आले आहेत